ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाइक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल क्लिक करायला विसरू नका उन्हाळा आलाय गर्मी जाणवायला लागली आहे पण चिंता नको इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कुल कुल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम कूल -कूल। नामांकित डीप फ्रीज फ्रीज तसेच एसी कूलर फॅन्स सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि बॅटरीज सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल नगर मनमाड रोड राहुरी श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव येथील ऐतिहासिक असणारा बहादूरगड सध्याचा धर्मवीरगड संवर्धन जतन आणि विकास आराखड्यासाठी केंद्रीय पुरातत्व विभाग आणि राज्य पुरातत्व विभागाचे अधिकारी तसेच आमदार विक्रम पाचपुते यांनी गड किल्ल्याची पाहणी केली आहे यावेळी स्थानिक अधिकारी या ठिकाणी हजर होते आमदार विक्रमसिंह पाचपुते यांच्या प्रयत्नांमधनं किल्ल्याच्या विकासाच्या आणि संवर्धनाच्या दृष्टिकोनामधनं महत्वपूर्ण चर्चा झाली आहे यावेळी बोलताना विक्रमसिंह पाचपुते म्हणालेत की पुढील एक ते दीड महिन्यांमध्ये किल्ल्याच्या कामाचा आराखडा तयार करून कामास सुरुवात करणार आहोत हा गड ऐतिहासिकदृष्ट्या फार महत्त्वाचा आहे या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचं रक्त सांडलं आहे त्यामुळे या गडाकडे शौर्याच्या दृष्टिकोनामधनं पाहणं महत्त्वाचं आहे गडाच्या संवर्धनासाठी अनेक सामाजिक संघटना स्थानिक नागरिक सरसावले आहेत तसेच पर्यटनामध्ये देखील मोठी वाढ होताना दिसते या ठिकाणी आलेल्या पर्यटकांची सोय कशी करता येईल या दृष्टिकोनामधनं प्रयत्न करणार आहोत तसेच अमोल गोटे सहाय्यक संचालक पुरातत्व विभाग नाशिक हे बोलताना म्हणालेत की तांत्रिक बाबींचा विचार करून या ठिकाणी दोन मंदिरं आर्किओलॉजिकल ऑफ इंडियाच्या अंतर्गत असून ते केंद्रीय संरक्षित आहेत आणि उर्वरित किल्ला राज्य संरक्षित करण्याच्या दृष्टिकोनामधनं महत्त्वाचं काम आहे आजच्या भेटीदरम्यान व्यवस्थापन आराखडा बनवून या ठिकाणी कशाची आवश्यकता आहे हे काम आधी करणारा हो सर्व निकष बाबींची पूर्तता करून प्रेमींच्या भावना लक्षात घेऊन कुठल्याही ठिकाणचे हेरिटेज पुढच्या पिढीपर्यंत न्यायचं असेल तर स्थानिक लोकांचा सहभाग महत्त्वाचा असतो आणि त्यासाठी स्थानिकांनी आम्हाला मदत करावी असं त्यांनी म्हटलं तर यावेळी शिवकुमार भगत केंद्रीय पुरातत्व विभाग अमोल गोटे राज्य पुरातत्व विभाग सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी होके तहसीलदार वाघमारे गटविकास अधिकारी राणी फराटे अर्चना देशमुख गणेश झिटे आदींसह शिवशंभू प्रेमी आणि स्थानिक नागरिक इथे मोठ्या संख्येने उपस्थित होते पिळगाव येथे धर्मवीर गडाचे आम्ही पाहणी केली सर्व वे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी होते आणि पाणीमागचं मूळ कारण होतं की जो काही आपण आराखडा मंजूर करण्यासाठी राज्य सरकारकडे मागणी केलेली आहे दोनशे कोट रुपयाची आपण या गडाच्या संवर्धनासाठी विकासासाठी आणि त्याचं काय म्हणतात संरक्षणासाठी हे मागणी केलेली आहे तर या दृष्टिकोनातून एक आराखडा करत असताना तो आराखडा होत असताना इतिहासाचं जतन झालं पाहिजे धार्मिक भावना ह्या प्रत्येकाच्या त्या ठिकाणी आपल्याला कशा पद्धतीने सेफगार्ड करता आहे आणि हा इतिहास जनतेसमोर समाजासमोर सम्ण आणत असताना आर्किओलॉजी सुद्धा मेंटेन झाली पाहिजे स्ट्रक्चर सुद्धा मेंटेन झाले पाहिजे या दृष्टिकोनातून खरं तर आम्ही हा आजची मीटिंग केली होती याच्यामध्ये केंद्रीय आर्किओलॉजी डिपार्टमेंटचे अधिकारी होते राज्य तुमचे पुरातत्व विभागाचे ते अधिकारी होते त्याचबरोबर महसूल खात्याचे अधिकारी होते ग्रामविकास खात्याचे अधिकारी होते जिल्हा नियोजनचे अधिकारी होते त्यांनी सगळ्यात महत्वाचं हे सगळा आराखडा ज्यांच्या मार्फत केला जातो सार्वजनिक ही अधिकारी होते आणि सखोल चर्चा झालेली आहे पुढील एक महिन्यात ते दीड महिन्यामध्ये संपूर्ण गडाचा एक आम्ही मास्टर प्लॅन आम्ही म्हणण्यापेक्षा संबंधित डिपार्टमेंट म्हणजे स्टेट आर्कियोलॉजी डिपार्टमेंट आणि सेंट्रल आर्कियोलॉजी डिपार्टमेंट आहे यांच्या अधिपत्याखाली यांच्या नियोजनाखाली एक मास्टर प्लॅन तयार होईल आणि त्या मास्टर प्लॅनच्या दृष्टिकोनातून कामाला सुरुवात होईल कारण येणाऱ्या काळामध्ये पर्यटकांची संख्या नक्कीच या गडावरती वाढणार आहे आणि गडाचं ही खूप महत्व जास्त आहे तसं पाहिलं तर म्हणजे आपलं या गडाचं नशीब असं आहे की या गडाला अनेकदा आतापर्यंत कधीही जे पाहिलं गेलं हे आसमानास्पद या ठिकाणी काही घटना घडलेली आहे किंवा दुर्दैवी घटना घडलेली आहे म्हणून या गडाकडे पाहण्याचा दृष्टिकोन होता पण ते तसं नसून एक शौर्य या गडावरती आहे धर्माचं रक्षण या गडावरती झालेलं आहे ह्या सगळ्याचा विचार डोळ्यासमोर ठेवून ज्याचं आपण पाहतो या दृष्टीकोन पाहण्याचा खूप महत्वाचा असतो इतके दिवस ज्या दृष्टिकोनातनं गडाकडे पाहिलं जात होतं त्यामुळे हा गड दुर्लक्षित राहिला होता पण याचा दृष्टिकोन बदलला आणि जसा दृष्टिकोन बदलला तसं गडाच्या संवर्धनासाठी अनेक जण सरसवलेले आहेत पर्यटकांची संख्या सुद्धा दिवसेंदिवस वाढत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पर्यटकांची सोय कशी होईल इतिहास प्रेमींची सोय कशी होईल या दृष्टीकोनातनं आमचा प्रयत्न राहणार आहे हा सगळे कामं कुठली घ्यायची आता काय होतं अनेकदा आम्ही एक पाहिलेलं आहे की घाई गडबडीत कोणती तरी कामं होतात आणि नंतर मग ती कामं दुरुस्त करत बसावं लागतात की ती बदलावी लागतात तर तसं होऊ नये म्हणून एक दीड महिन्यामध्ये संपूर्ण आराखडा एक ते दीड महिन्याच्या कालावधीमध्ये हा संपूर्ण मास्टर लेआउट तयार केला जाईल आणि या लेआउटमध्ये कामं टप्प्याटप्प्याने केली जातील प्राधान्यक्रम आमचा असणार आहे की ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना अनेक दिवस ठेवलं होतं त्या जागेचा त्या ठिकाणी संवर्धन झालं पाहिजे हा आमचं पहिलं प्राधान्य असेल म्हणजे त्याला स्तंभ म्हणतो आपण आज एक आपण काय म्हणणार त्या ठिकाणी एक आपलं ते प्रतीक म्हणून एक स्तंभ त्या ठिकाणी असावा अशी अनेक जणांची म्हणजे शंभू प्रेमींची भावना आहे तर या भावनेतन याला आदर करून पण उद्या स्तंभ होत असताना स्तंभ अशा पद्धतीने झाला पाहिजे की तो काढायची वेळ नाही आली पाहिजे आज काय होतं की आज जर आम्ही मॉडर्न आर्किटेक्चर मध्ये तो स्तंभ बनवला आणि उद्या सगळं तयार झाल्यानंतर तो स्तंभच काहीतरी वेगळा दिसू शकतो त्यामुळे आम्ही आर्किओलॉजी डिपार्टमेंटला विनंती केली राज्य आणि केंद्रीय की तुम्ही आम्हाला सांगा की कशा पद्धतीने करायचा आणि कुठे करायचा म्हणजे आत्ता जे ठिकाण आहे ज्या ठिकाणी आज आपण जाऊन पाहणी करतो की आपल्याला आपली सगळ्यांची भावना आहे की त्या ठिकाणी संभाजी महाराजांना ठेवलं होतं ती जागा नक्की योग्य आहे का तिथनं सगळी सुरुवात असते त्यामुळे आर्किलॉजी डिपार्टमेंट हा सर्वे झाल्यानंतर आपल्याला ती माहिती कळवतील आणि त्या अनुषंगाने त्या ठिकाणी पुढचं काम घेतलं जाणार आहे अनेक ज्या काही संघटना आहेत मी त्यांना आवाहन केलं आणि अनेक संघटना मग अशी सहभागी पण होतात ज्यांनी ज्यांनी गडसंवर्धनासाठी प्रयत्न चालू आहेत त्यांचे म्हणजे खर तर त्यांचे सगळ्यांचे विशेष असे आभार मानले पाहिजे की ज्यावेळेस सरकारचं दुर्लक्ष होतं स्थानिकांचं दुर्लक्ष होतं त्यावेळेस या संस्थांनी त्या ठिकाणी लक्ष केंद्रित केलेलं आहे त्यामुळे या संस्थाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांची संस्था म्हणजे एक नवे अनेक वेगवेगळ्या संस्था आहेत या सगळ्या संस्था असतील ट्रस्ट असतील एन जी ओज असतील या सगळ्यांचे या सर्व पदाधिकाऱ्यांचे विशेष आभार मानतो या सर्व कार्यकर्त्यांचे विशेष आभारी मानतो या सगळ्या सदस्यांचे आभार मानतो आणि यांच्या सगळ्यांच्या भावना जाणून घेऊन यांच्या काही सूचना असतील या सूचना सुद्धा आम्ही मागवलेल्या आहेत मग आपल्या काही या गडाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून संवर्धनाच्या दृष्टिकोनातून आपल्या काही सूचना असतील आपण हक्कानी मला कळवा आणि माझ्यामार्फत त्या आम्ही डिपार्टमेंटला कळवणार आहोत त्यामुळे मला किंवा माझ्या ऑफिसला आपण लेखी पत्राद्वारे जर नक्कीच ह्या सूचना कळवल्या तर या सूचनांचा आम्हाला विचार करून त्या ह्या पुढच्या डेव्हलपमेंटमध्ये इनकॉर्पोरेट कशा करता येतील काही सूचना अशा असतील की ज्या पहिल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये करता येतील काही सूचना अशाही असू शकतात की त्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी इनकॉर्पोरेट का त्या लागू करता येतील तर सूचना तर नक्कीच आल्या तर आम्हाला काम करायला सोपं जाईल कारण हे एक एक एका दुसऱ्याचं कोणाचं विजनचं हे काम असू शकत नाही हे सगळ्यांचं एकत्रित काम असणं महत्वाचं आहे तरच विकास होऊ शकतो विकास टिकू शकतो अलीकडच्या काळामध्ये आपण पेडगावला येणारी ऍक्सेसिबिलिटी सगळी पूर्ण करतोय म्हणजे पेडगाव श्रीगोंदा ते थे थेट मांडोगन हा रस्ता कॉन्क्रीटीकरणाचा मंजूर झाला तर कामही सुरू आहे त्याचबरोबर पेडगाव ते काष्टी या, या रस्त्याचंही कॉन्क्रिटीकरणाचं काम आता सुरू झालं म्हणजे जवळजवळ आता त्याचं साफसफाई चालू आहे कामही तात्काळ सुरू होईल पेडगाव आजनूज या रस्त्याचं काम झालं आणि आजनोज ते निमगाव खोलू हाई कॉन्क्रीटीकरण रोड आपण कंप्लीट केलेला आहे त्याचबरोबर पेडगावपासून सिद्ध टेकला जाणारी जी कनेक्टिव्हिटी आहे त्या पुलाची मोठी अडचण होती त्या पुलाचं काम आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं आहे त्यामुळे नक्कीच पेडगाववरनं सिद्ध टेकला जाणारा रस्ता त्यामुळे पेडगावला येणारे संपूर्ण जे आराखड्यातले रस्ते ते पुढच्या वर्षाच्या आतमध्ये पूर्ण होतील त्या सगळ्याची कामं सुरू आहेत आता येण्याची सोय झाली आल्यानंतर गडावरती सोय काय करता येईल यासाठी आमचा खरच प्रयत्न आहे पण ही सोय करत असताना एकदा केलेली सोय परत काढायची गरज पडू नये त्यासाठी आर्किओलॉजी डिपार्टमेंटला घेऊन आम्ही करण्याचा आमचा मानस आहे अमोल नारायण गोटे सहायक संचालक पुरात विभाग नाशिक हे याच्यात तांत्रिक बाबीची पूर्तता करणं फार गरजेचं आहे सर्वात महत्वाचं आपण किल्ल्याच्या पूर्ण परिसरामध्ये दोन मंदिर आहे ते आर्किलेश्वर पिंड्याच्या अंतर्गत असून ते केंद्र सुरक्षित स्मार्ग आहेत आणि उर्वरित जो किल्ला आहे ते राज्य सुरक्षित मार्ग घोषित करण्याची ऑलरेडी कार्यवाही आपली सुरू आहे त्यातल्या तांत्रिक त्रुटीची पूर्तता करून राज्य सर्व्हिस स्मारक करणं हा आपल्या सगळ्यात महत्वाचा विषय आहे तर त्याच्यामुळं ती प्रोसेस आपण पूर्ण करून ते पुढे नेत आहोत आणि सेकंडरी आजच्या साईड विजिटमध्ये माननीय स्थानिक जे आमदार आहेत आणि इतर बरेचसे जे काही अधिकारी आहेत तर त्यांच्यासोबत आज जी बैठक झाली प्रत्यक्ष स्थळ पाहणी झाली याच्यामध्ये याचा पूर्णतः साईट मॅनेजमेंट प्लॅन बनवणं म्हणजे स्थळ व्यवस्थापन आराखडा बनवणं आणि त्याच्यानुसार काय या ठिकाणी जतन संवर्धन आणि इतर ज्या काही बेसिक कॅम्युनिटी डेव्हलपमेंट द्यायचे आहेत किंवा छत्रपती संभाजी महाराजांचे काय स्मारक स्तंभ किंवा जे काही बनवायचं आहे आपल्याला तर त्या सर्व दृष्टीनं याचा स्थळ व्यवस्थापन आराखडा आपण प्रॉपर तयार करूयात आणि त्याच्यानुसार जे जे विभाग याच्यामध्ये समाविष्ट असेल त्यांच्यासोबत तो पूर्ण आराखडा जो आहे तर तो सादर करून सर्व लोकांच्या सर्व शिवप्रेमी छत्रपती संभाजी महाराजांचे प्रेमी जे आहेत सर्वांच्या जे काही भावना आहेत त्या विचारात घेऊन जे आर्कओलॉजी ऑफ इंडिया स्टेट आर्किलॉजी यांचे काही नॉर्म्स आहेत त्याच्यामध्ये ते बसून ते, ते कशा प्रकारे पुढे नेता येईल या दृष्टीनं सर्व स्तरातून आपण प्रयत्न करत आहोत आणि मला वाटतं लोकल स्थानिक लोकांचा जो काही याला आतापर्यंत जो पाठबळ आहे किंवा जो पाठपुरावा आहे तर तो खरंच कौतुकास्पद आहे आणि कोणतंही हेरिटेज जे असतं तर ते स्थानिक लोकांच्या ह्याच्यानुसारच ते सेव्ह होता आणि पुढच्या पिढीपर्यंत हस्त करण्यासाठी स्थानिक लोक त्याच्यात खऱ्या अर्थानं पुढाकार घेतले आतापर्यंत घेतलेला आणि याच्या पुढे ते घेतील त्याच्यामुळे आपण सर्वांनी याच्यात नक्कीच एक सकारात्मक दृष्टीने पुढे जाव्यात आणि लवकरात लवकर याला मुर्त स्वरूप येण्या दृष्टीनं सर्व सर्व दृष्टीतून आपण प्रयत्न करूयात तुमचं नाव माझी आमदार साहेबांनी इथे लक्षवेधी मांडली आणि लक्षवेधीतून आपल्याकडे फंडिंग मागवलं आणि आज आपण या धर्मवीर गड इथे आता उपस्थित आहोत आज जवळजवळ पन्नास जणांनी या गडावरती व्हिजिट केलेली आहे ही ऑफिशियल जॉईंट व्हिजिट झाली ज्याच्यामध्ये फॉरेस्ट असू दे पीडब्ल्यूडी असू दे स्टेट आर्किओलॉजी असू दे इरिगेशन असू दे एएसआय असू दे आणि मी कन्सल्टंट आहे माझं नाव अर्चना देशमुख माझी नासदीय नावाची फॉर्म आहे आणि आम्ही ऐतिहासिक इमारतींच्या जतन संवर्धनाचं काम करतो मला आज राज्य पुरातत्वनी इथं बोलवून घेतलेलं आहे आता हा गड साधारण एकशे दहा एकरात वसलेला आहे ज्याच्यामध्ये खूप वेगवेगळे तेराव्या शतकापासून ते अगदी अठराव्या शतकापर्यंत वेगवेगळ्या ऐतिहासिक इमारतींचे अवशेष आहेत आणि आता हे तर आपल्याला रेस्टोर कन्झर्व करायचेच आहेत पण ह्याच बरोबर ह्या गडाला एवढं असोसिएशनल व्हॅल्यू इतकं महत्व प्राप्त झालेलं आहे की ज्याच्यामध्ये वीरता शौर्य आणि धर्म याचं एक अख्खा गडच एक पूर्ण मेमोरियल होईल आणि आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने हे गड तर प्रसिद्ध आहेच आज पण हे मेमोरियल अख्ख्या जगभरात याची ख्याती होईल असं आपल्याला ह्या अर्थाने हे बनवायचं आहे त्याच्यामध्ये आपण प्रत्येक मॉन्युमेंटचं रेस्टोरेशन आणि कन्झर्वेशन करणारच आहोत पण त्याच अनुषंगाने इथे सोशल इकॉनॉमिक डेव्हलपमेंट होईल इथे काही आपल्याला टुरिझम ओरिएंटेड ऍक्टिव्हिटीज प्रोजेक्शन मॅपिंग किंवा ह्याच्या फोटोग्रामेट्री ह्याच्या संदर्भाने एक चांगला लाईट अँड साऊंड शो होईल की ज्याच्यामध्ये हे जे सायलेंट रेलिक्स सा आहेत इथे मंदिरं आहेत गेटवेज आहेत फोर्ट वॉल आहेत हे सायलेंट रेलिक्सच त्यांची गाथा आपल्याला सांगतील या अनुषंगाने काहीतरी एक भव्य दिव्य शो होईल आणि जेणेकरून इथे फुटफॉल वाढेल हे गावात बऱ्याच आतमध्ये आहे नदी किनारा आहे अप्रतिम सौंदर्य आहे इथे इथे इकॉलॉजिकल रेस्टोरेशन होईल असे आम्ही प्रत्येक फॅक्टरवरती काम करू आणि काय वाटतं माहितीये मला असे जे प्रोजेक्ट असतात ना ते मला असं वाटतं इट्स गॉड्स विल हे आम्हाला इथे बोलवलं हेच मला माझं भाग्य वाटतं आणि परमेश्वर शक्ती देऊ आम्हाला हे सगळं चांगलं काम करण्याची आणि तुमचं पाठबळ असू दे आमच्या मागे तर धन्यवाद तुमचे सर्वांचे आम्हाला बोलवल्याबद्दल नाव विपिन पिल्लेवान आहे मी प्रॉपर नागपूरचा आहे इथे राहायला मोशीला आहे आम्हाला इथल्याबद्दल माहिती झाली होती अगोदर पण पिक्चरमुळे म्हणजे बघण्याची आतुरता झाली होती की वास्तविक स्थळ काय आहे त्याच्याबरोबर माहिती घ्यायची होती म्हणून आम्ही इथे विजिट केलेली आहे आणि हे बघून म्हणजे ऐतिहासिक वास्तू आहे वा यांची संधारणा झाली पाहिजे म्हणजे व्यवस्थित सांभाळ झालं पाहिजे अशी आमची इच्छा आहे म्हणजे फक्त येण्याची म्हणजे थोडीशी हे झाली पाहिजे म्हणजे व्यवस्थित रस्ता वगैरे झालं पाहिजे जेणेकरून लोक आणि लहान मुलं बाळं वगैरे येतात इथं तर त्यांना त्यांची ता, ता, गैरव्यवसाय नको व्हायला त्याच्यामुळे थोडी व्यवस्था झाली पाहिजे निवासाची व्यवस्था झाला व्हायला पाहिजे कारण की खूप महत्वाची वास्तू आहे आणि याचं संजोपन करणं खूप आवश्यक आहे असं आता बऱ्याच लोकांना पिक्चरच्या माध्यमातून हे माहिती झालं आहे ऑल ओव्हर इंडिया माहिती दिलेली आहे तर आम्हाला वाटते की इथे बरेच लोकांनी यावे म्हणजे ना फक्त भारतातून नव्हे तर बाहेर देशातून पण विजिट व्हायला पाहिजे तर त्यासाठी आपल्याला त्यानुसार थोडं हे करायला पाहिजे म्हणजे व्यवस्थित जागा करायला पाहिजे आणि थोडं अजून जास्त प्रचार व्हायला पाहिजे शंभूराजांबद्दल सुहास कुलकर्णी सी चोवीस तास श्रीगोंदा